सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या लाईव्ह ऑप्शनच्या लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला, मार्केट ओपन झालेला आहे. आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे दिसतोय? सपोर्ट तेवीस हजार सातशे वर दिसतोय, रेजिस्टन्स तेवीस हजार आठशे वर दिसतोय. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट व्हॉल्यूमचा, रेजिस्टन्स सुद्धा व्हॉल्यूमचा आहे. ठीक आहे, आवाज येतोय माझा सर्वांना? आवाज येतो का सर्वांना? चला, ऑप्शन चेन आपण ओपन करूयात आणि सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून आणि मग चार मॅजिकल ट्रेंड लाईन. ठीक आहे, ओके, we R movie sir. ठीक आहे, हिस्टॉरिकल डेटा आपल्याला पाहायचा आहे. सहा फेब्रुवारीची एक्सपायरी आज आहे पाच फेब्रुवारी. तीस सेकंदाच्या टाइम फ्रेममध्ये आपण ऑप्शन चेन पाहूयात. वन एक्स स्पीड. चला पॉज करूया डेटा. नऊ वाजून पंधरा मिनिटाला जो सपोर्ट होता तेवीस हजार सातशे, रेजिस्टन्स तेवीस हजार आठशे वर होता. नऊ वाजून पंधरा मिनिट तीस सेकंदाचा हा डेटा आपण पाहतोय, बरोबर. सपोर्ट कशाचा आहे? व्हॉल्यूमचा. आणि सपोर्ट कसा आहे? डब्ल्यू टी बी आहे. कुठे? तेवीस हजार पाचशे. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे. हा सपोर्ट आणि रेजिस्टन्सचे प्रकार आहेत, लक्षात ठेवा. W T T, W T B. याचा इम्पॅक्ट मार्केटवर कसा पडतो आपण शिकलेला आहे. चला, आता यानंतर काय झालं, हा सपोर्ट तेवीस हजार सातशे वरून तेवीस हजार पाचशे वर इथं खाली गेलेला आहे. रेजिस्टन्स ॲज it is जसा आहे जशाच्या तसाच तो आहे. ठीक आहे, नऊ वाजून सतरा मिनिट पाहूयात. चला, सपोर्ट परत तेवीस हजार सातशे वर आलेला आहे, रेजिस्टन्स सुद्धा चोवीस हजार. ठीक आहे, आता लाईव्ह ऑप्शन चेन आपण पाहूया. लाईव्ह ऑप्शन चेन मध्ये आपल्याला या ठिकाणी कसं मार्केट दिसते ते पाहूया. Support shifted from top to bottom. ठीक आहे, सपोर्ट तेवीस हजार सातशे या स्ट्राईक प्राइस वरून तो तेवीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झालेला आहे, लक्षात ठेवा. परंतु हा सपोर्ट या ठिकाणी डब्ल्यू टी टी होऊ शकतो, कारण की इथं पर्सेंटेज एक्क्याण्णव टक्के आहे. मग या सपोर्टला इथं डब्ल्यू टी टी होण्यासाठी या ब्याण्णव त्र्याण्णव टक्के ही जी काही पर्सेंटेज आपल्याला इथे दिसत आहे याच्या तुलनेमध्ये याला मोठं व्हावं लागेल, तरच हा सपोर्ट डब्ल्यू टी टी होईल. जसा हा सपोर्ट डब्ल्यू टी टी होईल, निफ्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी U R plus one पर्यंतचा टॉप आपल्याला पाहायला मिळेल. का पाहायला मिळेल? कारण support W T T resistance strong. Okay, resistance कसा होता? आता रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता पहा, तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. हा पहा, support shifted from bottom to top and again W T T. हे लक्षात ठेवा. सपोर्ट तेवीस हजार सातशे वरून कुठे गेला? तेवीस हजार पाचशे, आणि तो नवीन ठिकाणी डब्ल्यू टी टी झाला, म्हणजे तेवीस हजार सातशे पन्नास वर तो डब्ल्यू टी टी झाला. म्हणजे सपोर्ट जिथे डब्ल्यू टी टी असतो त्या स्ट्राईक प्राइसच्या त्या डायव्हर्जन वरून मार्केट रिव्हर्स होण्याची प्रोबॅबिलिटी असते. याची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार सातशे चोपन्न. तेवीस हजार सातशे चोपन्न ला आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करणार आहोत. ठीक आहे, तेवीस हजार सातशे चोपन्न आता कुठे आहे? तेवीस हजार सातशे अडुसष्ट वर मार्केट सध्या ट्रेड करते, म्हणजे निफ्टी. ठीक आहे, चला हे काय आहे भैया? ही ट्रेंड लाईन कोणती आहे? सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे, है ना. ती साईज थोडस आपण कमी करूयात. सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे, है ना, या ट्रेंड लाईनला, आणि सध्या निफ्टी तिथेच आहे. पहा, एक डायव्हर्जन असतं या ठिकाणी. ठीक आहे, चला इथे एक डायव्हर्जन असतं, कारण support to W T T, परत तो कसा झाला? स्ट्रॉंग झाला, है ना. डब्ल्यू टी टीचा स्ट्रॉंग झाला, आता रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. मग अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हाच मार्केटचा टॉप आपल्याला पाहायला मिळेल. जोपर्यंत हा सपोर्ट इथे डब्ल्यू टी टी होता पहा नव्याण्णव, परत सपोर्ट जिथे होता आता तिथे आलेला आहे, है ना. सपोर्ट जिथे होता तिथे आलेला आहे, परत तो खाली. म्हणजे बघा मल्टिपल टाइम शिफ्टिंग होताना आपण या ठिकाणी पाहतोय, कधी तेवीस हजार सातशे वरून तेवीस हजार पाचशे, तेवीस हजार पाचशे वरून तेवीस हजार सातशे, आता परत तो तेवीस हजार सातशे पन्नास वर डब्ल्यू टी टी झालेला. हा पहा, अठ्ठ्याण्णव टक्के. म्हणजे या सपोर्ट खालून वर शिफ्ट होण्याची हाय प्रोबॅबिलिटी आहे, जास्त प्रोबॅबिलिटी आहे. रेजिस्टन्स, जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो स्ट्रॉंग झालेला आहे, म्हणजे रेजिस्टन्स हा स्ट्रॉंगच आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू तेवीस हजार आठशे छप्पन. तेवीस हजार आठशे छप्पन कुठं आहे? तेवीस हजार आठशे छप्पन या ठिकाणी इथे. ठीक आहे, चला इथं आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. चला डॉट टू डॉट या ठिकाणी आपण पाहतोय की इथं हॅमर कॅन्डल बनत आहे. ठीक आहे, चला कुठे सपोर्ट जिथे डब्ल्यू टी टी आहे इथं आपण लिहूयात extension of resistance E O R. ठीक आहे, चला हा झाला रेजिस्टन्स. आता सपोर्ट डब्ल्यू टी टी तिथे होता है ना, म्हणजे तेवीस सातशे पन्नास सपोर्ट जिथे होता तिथे आलाय. याला shifted from bottom to top नाही म्हणायचं, लक्षात ठेवा. याला shifted from bottom to top न म्हणता या सपोर्टला आपण कोणता सपोर्ट म्हणू शकतो? W T T support W T T. Resistance strong म्हणजे डब्ल्यू टी टी होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे, म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हाच मार्केटचा टॉप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार. ठीक आहे, बॉटम कोणता असेल? बॉटम मॅक्झिमम बॉटम तेवीस हजार सातशेचा डायव्हर्जन, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे, सपोर्ट या ठिकाणी डब्ल्यू टी बी होण्यासाठी बघा सपोर्ट आणखी स्टेबल नाही, स्ट्रॉंग नाही, लक्षात ठेवा. सपोर्ट स्ट्रॉंग नाही म्हणजे सपोर्ट स्ट्रॉंग आहे ज्याच्या भरोश्यावर आपण समजा एखादी ट्रेड घेतो मार्केटमध्ये, म्हणजे सपोर्ट स्ट्रॉंग आहे म्हणून घेतो ना. जर तो सपोर्ट या ठिकाणी जर डब्ल्यू टी बी झाला किंवा परत शिफ्ट झाला तर सिनेरिओ बदलेल, लक्षात ठेवा. कारण ही पर्सेंटेज इथं पंच्याण्णव टक्के आहे, इथं एक्क्याण्णव टक्के आहे. या पर्सेंटेजला याच्या तुलनेमध्ये म्हणजे ह्या पंच्याण्णव टक्केच्या तुलनेमध्ये जर ही पर्सेंटेज परत या ठिकाणी वाढली तर आपणाला निफ्टीमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळेल. का ब्लडबाथ पाहायला मिळेल? कारण रेजिस्टन्स कसा होता? रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता सुरुवातीला आपण पाहिलं, तो आता कसा झालेला आहे? तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. तर अशा कंडिशनमध्ये सपोर्ट जर डब्ल्यू टी बी झाला किंवा वरून खाली शिफ्ट झाला त्या कंडिशनमध्ये आपल्याला निफ्टीमध्ये ब्लडबाथच पाहायला मिळणार, त्याच्यामध्ये काहीही डाऊट नाही. जोपर्यंत हा सिनारिओ असा आहे तोपर्यंत मार्केट तिथं डायव्हर्जन घेणार, रिव्हर्स होणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. का होणार? कारण हे कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आहे, याच्या मागे तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, लक्षात ठेवा. बरोबर, डॉट टू डॉट सपोर्ट आता आहे डब्ल्यू टी टी, जोपर्यंत आहे डब्ल्यू टी टी तोपर्यंत ते जिथून ज्या स्ट्राईक प्राईसवर डब्ल्यू टी टी आहे मार्केट तिथून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सकडे जाण्याची क्षमता ठेवते, कॅपॅसिटी ठेवते. ठीक आहे, या निफ्टीचे जे काही सिनॅरिओ या ठिकाणी बनवू शकतात त्या सर्व सिनॅरिओच्या अनुषंगानं आपण चर्चा केलेली आहे.
काय झाल्यानंतर काय होऊ शकतं, आपण एकदम डिटेलमध्ये त्याची चर्चा चर्चा एकदम या फक्त नऊ मिनिटामध्ये आपण केलेली आहे. नऊ मिनिटामध्ये डॉट टू डॉट मार्केट कशा पद्धतीने आज मूव्ह करेल, का करेल, त्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण काय असेल, ह्या सर्व गोष्टीची सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील, काही शंका असतील तर डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि तुम्हाला माहिती आहे ही लाईव्ह स्ट्रीमिंग आहे. जेव्हा आपण ही ट्रेंड लाईन या ठिकाणी ड्रॉ केली होती, कधी केली, ही कॅन्डल बनल्यानंतर आपण ही ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली नाही, आपण अगोदर ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे, नंतर या ठिकाणी ही कॅन्डल बनलेली आहे, नंतर मार्केट इथून रिव्हर्स झालेला आहे. काय याच्या पाठीमागं कारण होतं? याच्या पाठीमागं कारण हे होतं की सपोर्ट डब्ल्यू टी टी झाला होता. ओके, हे कारण नंबर एक. कारण नंबर दोन हे होतं की आपल्याला कसं कळणार की मार्केट एक्झॅक्टली इथूनच रिव्हर्स होणार, त्यासाठी आपण पुट साईडच्या तेवीस हजार सातशे पन्नासच्या डायव्हर्जनवर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जी काही इथं व्हॅल्यू आली होती, ही व्हॅल्यू बघा, अशा पद्धतीने जी काही व्हॅल्यू इथं आली होती त्या व्हॅल्यूवर आपण या ठिकाणी ही ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली होती. बस सिंपल आणि साधारण, याच्या पाठीमागं दुसरं तिसरं काही लॉजिक नाही, मॅजिक नाही, लक्षात ठेवा. Patil sir, very very good morning. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमचा एक लाईक म्हणजे आम्हाला मिळते त्याच्यातून मोटिवेशन. आणि व्हिडिओला तुम्ही जेवढं जास्त शेअर कराल जास्तीत जास्त त्याचा फायदा आपल्या मराठी लोकांना होईल की खरंच प्रॉपर स्टॉक मार्केट कशा पद्धतीनं चालतं, काय असतं कॅल्क्युलेटेड बाजार, कॅल्क्युलेटेड रिस्क कशी असते, याची माहिती जास्तीत जास्त आपल्या लोकांना झाली पाहिजे. हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. ठीक आहे, आता या ऑटोमॅटिक ज्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन आपल्याला इथे दिसत आहे, या चार मॅजिकल ट्रेंड लाईन फक्त extension of resistance, extension of support, U S minus one आणि U R plus one हे ऑटोमॅटिक या ठिकाणी प्लॉट होतात आपल्या L T P calculator. परंतु आपण या ज्या ट्रेंड लाईन इथं आपण ड्रॉ, या ट्रेंड लाईन आपण सपोर्ट डब्ल्यू टी टी असेल त्याची व्हॅल्यू किती आहे त्याही अनुषंगाने आपण या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ करतो. हे तुम्हाला करता आलं पाहिजे. या चार मॅजिकल ट्रेंड लाईन तुम्हाला ड्रॉ करता आल्याच पाहिजे, लक्षात ठेवा.
L T P calculator फक्त तुम्हाला अनालिसिस करण्यासाठी आहे, अल्गो वगैरे बनवण्यासाठी नाही. पाटील सर, लाईनचा सपोर्ट पहा बाराशे एकोणऐंशी, त्याचा रेजिस्टन्स जो आहे बाराशे त्र्याऐंशी, म्हणजे इमिडिएट टॉप आणि immediate bottom, U S minus one आणि यू एस प्लस वन याची म्हणजे you R plus one ची व्हॅल्यू किती आहे तेराशे चार आणि बाराशे चौसष्ट एवढी रेंज आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे. चला, आपल्या झाल्या या दोन मॅजिकल ट्रेंड लाईन. तिसरी मॅजिकल ट्रेंड लाईन कुठं असेल? तिसरी मॅजिकल ट्रेंड लाईन या ठिकाणी आपली असेल. तिसरी ट्रेंड लाईन कुठं ड्रॉ करायला पाहिजे? आज काही शक्यता तर वाटत नाही तिसऱ्या ट्रेंड लाईनची, कारण तेवीस हजार पाचशेला इथं व्हॉल्यूम किती एक्याऐंशी टक्के, तेवीस हजार आठशेला किती आहे इथं सत्याहत्तर टक्के आहे. म्हणजे समजा इकडं स्टेट ऑफ कन्फ्युजन जर झालं तर याला बारा वाजतील स्टेट ऑफ कन्फ्युजन होण्यासाठी. मग या स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये बाजार कुठंपर्यंत जातो, जिथंपर्यंत स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे तिथंपर्यंत. पण ते कधी कन्फर्म होईल, सव्वा बाराच्या नंतर. ठीक आहे का? तीन तासाचं, कारण शिफ्टिंग झालेली आहे सपोर्टची, एकदा खालून तो वर, एक नाही दोन वेळेस तो गेला होता. ठीक आहे, मग समजलं आजचं मार्केट अनालिसिस सर्वांना. सपोर्ट कुठे आहे, सपोर्टची व्हॅल्यू आहे तेवीस सातशे सोळा, तेवीस सातशे सोळा आपण एकदा लिहूयात सपोर्टला या ठिकाणी, तेवीस सातशे सोळा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे, चला ई ओ एस. नंतर तुम्ही म्हणाले एक्सटेन्शन ऑफ सपोर्टच नाही काल. अशोकजी काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं एल टी पी लाईव्ह मध्ये पण म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणायचंय का? कुणी सांगितलं तुम्हाला एल टी पी लाईव्ह मध्ये पण वापरण्यास परवानगी नाही? कुणाची परमिशन पाहिजे तुम्हाला? लाईव्ह मार्केटमध्ये कॉलपुट देणं याला परवानगी नाही. लाईव्ह मार्केटमध्ये आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स ड्रॉ करणं याला परवानगी आहे. का आहे, कशासाठी आहे हे तुम्हाला माहिती आहे, त्याच्या पाठीमागचं कारण. हो, नवीन सेबी नियमानुसार सर लाईव्ह डाटा यूज करू शकत नाही, बरोबर आहे. पण नवीन नियमानुसार लाईव्ह डाटा यूज करून कॉलपुट देणं, आलं लक्षात, हे चुकीचं आहे. ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर सांगा, मग आपण लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया. म्हणजे आज व्हिडिओ रेकॉर्ड करतो मी आणि तीन महिन्यानंतर अपलोड करतो आजचा व्हिडिओ, चालेल?
नवीन नियमानुसार आपण कुठला स्टॉक रिकमेंड करू शकत नाही. हे आहेत नवीन नियम सेबीचे. कॉलपुट तर आपण नवीन आणि जुन्याही नियमानुसार देऊ शकत नाही आणि आपण कधी दिलेही नाही कोणाला कॉल घ्या किंवा पुट घ्या, अजिबात नाही. तुम्ही कोणतीही लाईव्ह स्ट्रीमिंग काढून पहा. फक्त आपण चर्चा कशावर करतोय की भैया हा सपोर्ट आहे, है ना, हे काय आहे, हे रेजिस्टन्स आहे, कशामुळे आहे. बस ही ही ट्रेंड लाईन आपण का ड्रॉ केली, ही ट्रेंड लाईन का ड्रॉ केली, ही ट्रेंड लाईन का ड्रॉ केली, याच्या पाठीमागे काय कारण आहे, chart of accuracy one point zero कसं काम करते, याच्यावर आपण चर्चा करू. अच्छा, असं झालेलं आहे का? ठीक आहे अशोकजी. चला मग आशा करतो की तुम्हाला आजची लाईव्ह स्ट्रीमिंग त्याच्यामधून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळालेल्या असतील की कसं मार्केट रिव्हर्स होतं, का होतं, कुठून होतं, है ना, या सर्व गोष्टी तुम्हाला समजलेल्या असतील. तर आपण परत भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. आजच्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय. आता इथून का मार्केट रिव्हर्स होतंय, का कशामुळे होणार होतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी माहीत होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ठीक आहे.